आकोट पोलीस उपविभागातील आकोट, तेल्हारा, हिवरखेड तालुक्यातील पोलीस स्टेशन हद्दीत मोठ्या प्रमाणावर अवैध गोवंश तस्करी तसेच घराघरात कत्तल करून गोमांस विक्रीत मोठी वाढ झाली आहे. गोहत्या बंदी फक्त नावालाच उरली असल्याचे दिसून येत आहे. तसेच गोतस्करांचे मनोबल दिवसेंदिवस वाढत असून दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी गोवंशाला पकडून दिल्याचा आरोप करीत विश्व हिंदू परिषद बजरंग दलाचे कार्यकर्ते रवींद्र गावंडे या गोरक्षकांवर सहा समाजकंटकांनी कट कारस्थान करीत जीवे मारण्याच्या उद्देशाने लाथाबुक्क्या व लाठी काठीने जबर मारहाण केली असून या प्रकरणी हिवरखेड पोलीस स्टेशन आरोपी फिरोज खान, आझाद खान, त्याचा भाऊ रशीद खानचा मुलगा अधिक तीन अशा सहा जणांविरुद्ध हिवरखेड पोलिसांनी भारतीय न्याय संहिता बी एन एस कलम एकशे सत्तावीस, एकशे अठरा, एकशे एकोणनव्वद, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न नुसार मारहाणीचा गुन्हा दाखल केला आहे. या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न लक्षात घेता सदर आरोपी विरुद्ध कठोर कारवाई करून जिल्ह्यातून हद्दपार करण्यात यावे ही विनंती. तसेच अकोट पोलीस उपविभागातील हिवरखेडमध्ये हिवरखेड हे मध्य प्रदेशातून तस्करीचे माहेर घर बनले आहे. झरी गेट, टुनकी तसेच जंगलातील इतर मार्गावरून मोठ्या प्रमाणात गोतस्करी होत असून मात्र हिवरखेड पोलिसांसह उपविभागातील सर्व पोलीस स्टेशन याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याचे दिसून येत आहे. या संदर्भात आपणास वारंवार निवेदन देण्यात आले आहे, मात्र थातुरमातुर कारवाई पलीकडे ठोस कारवाई करण्यात येत नसल्याने गोतस्करांचे मनोबल वाढून गोरक्षकांवर जीवघेण्या भ्याड हल्ल्यापर्यंत समाजकंटकांची मजल गाठली आहे. तसेच यामुळे मोठ्या प्रमाणावर गोवंश चोरीच्या घटनेत वाढ झाली असून पोलीस स्टेशनमध्ये याबाबत तक्रार घेण्यास टाळाटाळ करीत असल्याने चोरट्यांचे मनोबल वाढून गोवंश चोरी जात आहेत. शेतकरी व गोपालकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. तरी आपण आपल्या अकोट शहर ग्रामीण तेल्हारा हिवरखेड दहीहंडा हद्दीत गोवंश चोरी, वाहतूक, तस्करी, गोमांस विक्री दिसून आल्यास आम्ही स्वतः आमच्या पद्धतीने कारवाई करू. तसेच समस्त हिंदू समाजाच्या वतीने जेल भरो आंदोलन छेडण्यात येईल. यापासून कोणताही कायदा सुव्यवस्थेबाबत प्रश्न निर्माण झाल्यास याची सर्वस्वी जबाबदारी पोलीस प्रशासनाची राहील, असा इशारा अकोट तालुक्यातील विश्व हिंदू परिषद व बजरंग दल समस्त हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीने आज दिनांक आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी देण्यात आलेल्या निवेदनात देण्यात आला आहे. यावेळी हिंदुत्ववादी संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीसाठी देवानंद खिरकर, अकोट.